हॅलो गाईज, तर कसे आहे तुम्ही? स्वागत आहे तुमचा Ritesh Karde YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज माघी गणेश उत्सव आहे मित्रांनो 2025. तर मित्रांनो, आपले नवतरुण मित्र मंडळ आंत्रड नीड हे पण गणपती ठेवतात. पर्व दुसरं म्हणजे हे दुसरं वर्ष आहे आणि गावात पण गणपती आहे. तर चला मित्रांनो. गंडा दिया, गंडा दिया तुमको.
काय पाहिजे बघ.
नीट पाया पड. सगळ्या इच्छा असते त्या माग, बायको का चांगली माग.
बघ बघ बघ. काय सांगू काय राहू.
अरे तर घे समजा, ते घे का पाय बघ. ते लाडू, ते लाडू.
कल्पेश दादांची आलोय पाया पडायला. दादा, तुम्हाला कसं वाटतंय आपल्या बाप्पा घरी आला?
माणूस आला भाई, चांगलंच वाटणार आहे ऑब्व्हियसली. गार्डन गार्डन वर आहे.
दादाच्या इच्छा सगळ्या पूर्ण.
पाया पडायला आमच्या आज.
काय याच्या आधी नाही आलो काय?
नाही तर इथून रस्त्यातून असं असा करतो मग जातो. आता काय मोठी माणसं झाली ना ब्लॉगर.
अरे काय, आता आपण चाललो अर्जुन भाऊंची इथं पाया पडायला. कसं आहे, कसं आहे, कसं आहे आवाज? हे बघा, सकाळपासून चालू झालं गेम खेळायला. कसा आवाज आहे यांचा?
कामाला झालाय.
इकडे गणपती मध्ये आहेत यांचा नसं काम आहे. तू चाल, तू बघू ना काम.
काय करायचं? काम आहे, कामाला जायला लागतं.
पलीक आहे तुम्ही, पलीक.
काय कुठं काय?
कुणाच्या पलिका माहित नाही तुला तरी सुट्टी आहे ना आज? का डायरेक्ट काय रिझाईन देऊ लागला काय?
बाकी.
बाकी आहे ना अजून?
अरे लाव ना गाणी.
लावा. अरे एक त्याला बॉम्ब नाही वाजत. काड्या पाडू टाकल्या. हट, मला नाही वाटल्या.
वन टाइम मध्ये वाजवतो असतो, समजलं?
ओ आवाज आहे, कसा आवाज आहे गिरू भाऊ?
असा असा.
कसा कसा?
असा.
असं. हे बघा, दोड्या सुटल्या.
ते तुला कसं वाटतंय आज गणपती आहे आपल्या इकडं?
लय लय छान वाटतं मला. बाप्पाच्या समोर काय मी आता माझे शब्द नाही, कारण की जाम गोड बाप्पा आहे. काय बोलणार आता मग?
गोड आहे. ठीक आहे ना. हे काय मित्रांनो, आता नारळ नारळ फोडून घे. नारळ डोक्यात डोक्यात. बाप्पा काय बघू शकता?
नाही बघू शकत.
<laughs> नका बघू, नका बघू मग. अजून अजून पूजा नाही आली.
नाही आली.
पंचामृत बनवलं गेलं इकडे किरण भाऊ.
ए, माईक दे ना ए.
हॅलो. नीट आवाज दे रे. ब्लॉग.
भारी आहे, एकदम भारी आहे.
नाव घे पुरे.
ब्राह्मणाचं समीर जाधव आहे.
अरे, माईक बंद आहे.
माईक बंद झाला, असं काय करतो? माईक माईक सारखाच वरती झाला.
अहो, काय बोललो, माईक सारखं केस झालं वरती डोकं.
काय बोलायचे?
नारायण नमोस्तुते सर्वदा सर्वदेश मंगलेश भगवान हरे तदेव लग्न तदेव ताराबल चंद्रबल विद्याबल दैवक्षपते ये योगान स्मरामि लाभस्तेषं जय ब्रह्मा विष्णु महेश्वर सरस्वती ब्रह्मेदं सर्व कार्य सुरे सर्व विघ्न तस्मै गणाधिपते नमः. देवादिशांतो ब्रह्मोशान जनार्दन सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. पुष्पाणि.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सुखकर्ता दुःखहर्ता वरता विनाशी पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उनिते गोराची कंठी झलके माळ मुक्ता बलाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसी मंगलमूर्ती दर्शन माते मा सावर माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकर तुझ गौरी कुमारा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे मुकुट शोभा शोभरा झुमझुम झुमझुम भोरे हरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसी मंगलमूर्ती दर्शन माते मा सावर माते मा कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरसोना वंद वक्र तुंगना दास माता.
पाये सगळा संकटी पाहावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन माते मान श्रावण माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
वाटायला दर्शन भाऊ आहे आणि किरण आहे. नीट द्या रे, कमी नको पाडायला का? हा, कमी नको पाडायला कुणाला पण, आधी सांगतो.
पंचामृत नाही कोण घेत?
तूच पिऊन घे, नाही तर मला दे.
पंचामृत कोण नाही घेत? असलं राहिलं ना.
नाही तर मला आवाज दे, आहेच मी. तू नको खाऊ, तू वाट, तू लपडा करशील ना.
देण्यावरती.
यो काय इकडे गप्प बसलाय फोन मध्ये? आहेत कुठं ना नुसता फोन फोन.
बाप्पा मोरया.
हा कातला काय बोलायचं याला आता?
पंचामृत पंचामृत.
तू पाय वाट पहिले, नंतर घे. ए, तू पाय कसा काय पडशील? पाय कसा पडशील?
मोबाईल दुसरा क्लिअर झालाय.
होय.
तो कितीला आहे? प्राइस काय आहे?
मोबाईल घेतो अल्ट्रा.
आयफोनचा बघ ना, आयफोन 50.
आयफोन बायले लोक, आपण S20 पाहिजे, S20.
हे अरे ते येतो ना आयफोन.
नाही तर काय, आता आम्ही चाललो कपिला तिथं पाय पाडायला. बघू शकता आमच्या दादूस आहे आणि दर्शन. ए, पाय पड. हे बघा, जेवतात कधी एक तास झाला जेवतात. नक्की जेवतो ना तुम्ही?
ये पोली दो तीन खाया मैंने.
हाँ.
ये पूरा डिश था, ये भी खत्म हो गया. ये चना दाल, ये भी, ये सब लोंचा विंचा, लोंचा विंचा सब खत्म हो गया.
इकडं बघ, इकडं बघ तर.
ते सगळं ठीक आहे.
हा, मला
तुला तर उपवास आहे बायकोचा.
हाँ.
बायकोचा.
हाँ.
असं ग्लोबल बायकोचा असतो का?
माझ्या गुगल कर.
टाक टाक.
चार्जिंग नाही.
बघितलं ना आई? हा, असं आहे ना यांचं.
मित्रांनो, आजचा दुसरा दिवस आहे. आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. तर चला आपण जाऊन बघूया काय चालू आहे तिकडे नक्की.
तरी सर्वांनी जमायचे आणि लहान मुलाच्या हस्ते त्या चिठ्ठीमधून एक चिठ्ठी काढण्यात येईल आणि ज्यांचं नाव असेल त्यांना गिफ्ट मिळणार आहे. तरी सर्वांनी इथे मध्ये थांबायचं.
या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा, शेअर करा.
अँकर पिसरलाय. थांब थांब, पारशील तू. असं नको करू, नाही जागा. फोटोशूट बघ कसं चालू आहे जोशमध्ये. डॉन येतो, डॉन डॉन. हे गिफ्ट कुणाचं आहे? आईच्या, म्हणजे मायावर असं नाही काय? बेकार मोकार प्रथमेश शेठ.
दत्तात्रय जाधव.
गंडा दिया.
ज्योती नरहरी माळी. उपस्थित असतील तर पुढे यायचंय.
दाखवा दाखवा.
हे कोण आलाय?
त्याच्यानंतर नाव घ्यायचं. 10 जणांचा ग्रुप करण्यात येणार आहे. ज्या महिला खेळणार आहेत त्यांनी बसून घ्यायचं.
गेल्या वर्षी.
एक खुर्ची काढायची काय झालंय, त्यांचा सुद्धा खूप खूप आभार.
अरे धावा धावा एक होती ना.
एक खुर्ची.
घेऊ नका. चला, एक खुर्ची खाली करायची.
सुपली सोन्याची रे, सुपली सोन्याची, अशी सुपली सोन्याची, अशी बाराना बंदाची सुपली सोन्याची.
शेवटचा राऊंड असणार आहे, खूप महत्वाचा. याच्यानंतर फायनल मध्ये जाण्याचा चान्स असणार आहे. तरी
लढत कुणाची आहे सांग ना. जाऊ जाऊ. भावा भावात लढत. अरे असू दे ना. सुंदर लढत आहे, बघूया फायनलचा मानकरी कोण होतो.
या राऊंडच्या विजेते आहेत.
लढत आहे, लढत आहे, लढत आहे आणि निर्वाद वर्चस्व.
आता ज्या दोन महिला पहिल्या दोन राऊंड मध्ये विजय झाले त्यांनी पुढे यायचे.
टपल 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 टपल, हा टपल टपल टपल, ए टपल टपल. ए दर्शा, योच निघत आलाय, तुला मारतोय, योच निघत आलाय.
चला चला, बाकीच्यांनी बाजूला.
टपल आला टपल. काय रे अक्षय? फायनलची लढत आहे. यो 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 याची.
याच्याकडे घे ना, याच्याकडे घे ना.
हा झाला.
इथे तीन स्पर्धा आयोजित केल्या होत्या. एक लहान मुलांसाठी संगीत खुर्ची, एक महिला मंडळासाठी संगीत खुर्ची आणि प्रश्नावली, तसेच मुलांसाठी सुद्धा एक संगीत खुर्चीचा राऊंड झालेला.
दुसरा.
नंतर मला पाठवा.
ए केम छो?
धन्यवाद.
जे गिफ्ट होतं आपल्या लकी ड्रॉ मधलं त्यासाठी
कॉलर नीट कर, कॉलर नीट कर.
हा, मग ठीक आहे, दुसऱ्या नंबरला देऊन टाकू.
बसले
हरी माझ्या मंदिरी.